कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाणे हद्दीत गणेशोत्सवानिमित्त गावाला गेलेल्या शिक्षक दाम्पत्याच्या घरी चोरी झाली होती. त्यावेळी तब्बल 1.25 लाख रुपयांचे दागिने आणि रोकड लंपास करण्यात आली होती. नेरळ पोलिसांनी 4 दिवसात या चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेतले असून चोरी झालेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही चोरी करणाऱ्या एका तरुणाला अटक करण्यात आली असून यामध्ये सोबतच 2 विधिसंघर्ष बालकं देखील आहेत. नेरळ गावातील सम्राटनगर भागातील साईधाम सहकारी गृहनिर्माण संस्थेत राहणारे मोईनुद्दीन तय्यबली मोमीन आणि त्यांचे कुटुंब हे गणेशोत्सवाची सुट्टी असल्याने आपल्या गावी बार्शी सोलापूर येथे गेले होते. मोमीन दाम्पत्य कळंब येथील जिल्हा परिषदेच्या उर्दू माध्यमाच्या शाळेवर शिक्षक असून 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी त्यांचे घर बंद करून कुटुंबियांसह बार्शी सोलापूर येथे गेले होते. त्यानंतर दिनांक 8 सप्टेंबर रोजी साईधाम इमारतीमधील त्यांच्या शेजारी राहणाऱ्यांनी मोमीन यांना फोन करून त्यांच्या घराच्या दरवाजाची कडी तोडल्याचं आणि बेडरूममधील कपाट उघडे असल्याने सामान अस्ताव्यस्त पडलेले आहे अशी माहिती दिली. प्रथमदर्शनी घरात चोरी झाल्याचे फिर्यादी मोईनुद्दीन मोमीन यांना कळवले. त्याप्रमाणे मोमीन हे 11 सप्टेंबर रोजी परत आल्यानंतर त्यांनी घराची पाहणी करून चोरी झाल्याची तक्रार नेरळ पोलीस ठाणे येथे करण्यात आली. 11 सप्टेंबर रोजी विविध कलमान्वये नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर मोमीन यांचे सोन्याचे सुमारे 8 तोळे आणि चांदीचे 180 ग्राम वजनाचे दागिने, त्याचप्रमाणे 85,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेली असल्याचं नमूद करण्यात आलं. चोरीस गेलेले दागिने, लहान सहान वस्तू, नेमकी रोख रक्कम याची खात्री करून पोलीस ठाण्यात चोरीबाबत तक्रार दाखल करण्यात आली. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलिसांनी तातडीने चक्र फिरवत तपास करीत CCTV footage तपासले आणि रात्रीच्या वेळी हातात लोखंडी कटावणी घेऊन तरुण जात असल्याचं त्यांना निदर्शनास आलं. त्यानंतर तांत्रिक तपासाच्या आधारे चोरट्यांची नावे निष्पन्न करून धामोते आदिवासी वाडीमधील संजय दळवी आणि अन्य 2 विधिसंघर्षित बालके यांना ताब्यात घेतलं. 2 विधिसंघर्षित बालक आणि संजय दळवी या तिघांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि लपून ठेवलेला मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला. त्यांच्याकडून 8 तोळ्याचे सोन्याचे दागिने, 180 ग्राम वजनाची चांदीचे दागिने, त्याचप्रमाणे 85,000 रोख रक्कम असा एकूण 6,22,500 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. आरोपी संजय दळवी यास कर्जत न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून नेरळ पोलिसांच्या या कामगिरीबद्दल आणि मुद्देमालासह आरोपींना ताब्यात घेतल्याबद्दल सर्वत्र कौतुक होतंय. संतोष पेरणे, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.